नमस्कार मैत्रिणींनो, मी रात्रीच्या पोळ्याचे तुकडे बनवत आहे. रात्रीच्या पोळ्या उरल्या होत्या, त्याचे तुकडे बनवत आहे. पोह्यापेक्षा खूप छान लागते. तेल दोन दोन चमचे तेल. तेलला आता तो गरम होऊ द्यायचं. मोहरी, मोहरी तडतडली, कढीपत्ता, कढीपत्ता झाला, शेंगदाणे, पोळ्याचे तुकडे. आम्ही पोळ्या म्हणतो, तुम्ही काय म्हणता नक्की कळवा. कांदा, रात्रीच्या लाल तिखट, आवडीनुसार मीठ. या पोळ्याच्या तुकड्यावर पाण्याचा थोडासा हे फुलका मारलेला आहे पाण्याचा, याच्यानं खूप नरम सूत होते. पाण्याचा शिडवा. हे संभार, आमच्या इकडे संभारच म्हणते. नक्की करून बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.